नंतर काढ दे
हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
हे करा, ते दिवा लावा तेवढा.
तर आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
बाकी दे मग.
आणि आता या ठिकाणी आमच्या घरच्या गणपतीचं आगमन होत आहे.
नानांनी आता दिली मला, तुम्ही घालत होते ना.
तर मी औक्षण करून गणपती आपल्या घरात घेत आहे. तर अकरा ते दीड वाजेपर्यंत मुहूर्त होता, तर आता साडेबारा वाजून गेलेले आहेत. तर म्हटलं चला आता मुहूर्तावर आपला गणपती बसवला पाहिजे. बाकीचं डेकोरेशन मग नंतर थोडंसं करणार आहे.
आई पकड धर.
नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करणार आहे. तर छोटासा हा व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ये इकडं अलीकडे, अलीकडे ये.
टाकळे इथल्या जाई जुई फार्म हाऊसवर बाप्पांचं आगमन झालेलं आहे. प्रणिती शिंदे यांचे वडील आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आणि उज्ज्वला शिंदे यांच्या हस्ते गणरायाचं पूजन करण्यात आलंय.
डबल लागलं. ते काढ ना आता.
यावेळी बाप्पांच्या सुंदर सजावट
कवर कवर काढू.
आल्लाद काढून घ्या.
करण्यात आली आहे. यंदा शेतकऱ्यांवर आलेलं संकट दूर करावं अशी
उचललं
आणि ते तोंड पण आता काढ गणपतीचं.
प्रार्थना यावेळी प्रणिती शिंदे यांनी बाप्पाकडे केली.
का तोंड तिथं काढले? तिथं काढ, काही नव्हतं, वळून घेऊ दे देवाला.
मी खासदार होऊन त्यांच्या सेवा करायची संधी मला दिली आणि ह्या वर्षी म्हणून आम्ही ठरवलं की गणपती आम्ही सोलापुरात ठेवून सगळ्यांना आमंत्रित करून गणपती बाप्पाचं दर्शन घेणं घेण्यासाठी ह्या ठिकाणी गणपती बाप्पाला आणलं आणि
हो, ठेव खाली पाय गणपतीचा.
कोणतं बाय?
गणपती बाप्पाच्या चरणी
थांब, उजवा पाय कोणता आहे गणपतीचा बघ ना.
येऊ त्या साईडने मारा.
कृतज्ञतेचीच भावना नेहमी आम्ही व्यक्त करतो आणि
गणपती बाप्पा
मोरया
हे सगळं.
मंगलमूर्ती.
हो,
मोरया.
आणि आता गणेशोत्सवाच्या संदर्भातील सर्व बातम्या वेगवान पद्धतीने पाहूया.
ठेव डायरेक्ट आता, नंतर आवरू बाकीचं.
थांब थांब थांब, दोन मिनिटं तिथं.
भाजपचे राष्ट्रीय संचेतक विनोद तावडे यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचं आगमन. ढोल ताशांच्या गजरात तावडे कुटुंबियांनी
हां, ठेव.
त्याला असं वाटलं कधी ठेवला
बाप्पाचं
तिकडं बी आगमन होतंय.
माझ्याकडे.
ते झाकून घेतला आणला होता का? ते काय नाव आपला गणपती बाप्पा.
झाकून का
एकदम बरोबर बसलाय. हा
असलेल्या ओझरच्या विघ्नेश्वराचा पाच
नाही बसवलं तुम्ही.
बसला गणपती.
दिवसांचा जन्मोत्सव.
बसणं महत्वाचं आहे. आता बाकीचं नंतर करू तयारी.
मंदिर परिसरात विशेष रोषणाई. विघ्नेश्वराच्या.